त्या गव्हर्नर जनरलने पेंढाऱ्यांचा बिमोड केला. तर पेंढारी म्हणजे काय, एक मराठ्यांचा गट होता जो की इंग्रजांच्या विरोधात लढत होता पेंढारी. तर अठराशे सतरा ते अठरा या काळात हा जो गट कार्यरत होता. तर ह्या पेंढाऱ्यांचा बिमोड जो आहे तर त्यावेळेस अठराशे तेरा ते अठराशे तेवीस या काळात गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड हेस्टिंग. लॉर्ड हेस्टिंग नुसतं लॉर्ड हेस्टिंग जो आहे तर त्या काळात जो आहे अठराशे तेरा ते अठराशे तेवीसमध्ये तो गव्हर्नर जनरल होता. त्यानेच त्या पेंढाऱ्यांचा जो आहे तर तो बिमोड केलेला होता. म्हणजे याचं योग्य आन्सर असणार आहे ऑप्शन चार, लॉर्ड हेस्टिंग. त्याप्रमाणे लॉर्ड वेलस्ली जो आहे तर त्याने सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये तैनाती फौज आणलेली, लक्षात घ्या. आणि लॉर्ड कॉर्नवॉलिसने सतराशे त्र्याण्णवला कायमधारा पद्धत सुरू केली होती, हे देखील लक्षात घ्या. परीक्षामध्ये येणारे तुमच्या विचारू शकतात यावरती एखादा तरी क्वेश्चन. पुढील प्रश्न पाहूयात.